सोनार सिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं निमसोडकरांचा भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढा चालू आहे. पलीकडे सोने, इकडं राजाने मारकडं. कोण होतो एक नंबरचा मालकरी? पलीकडे कसं कोणी बाजी मारली? सारखा नका पारुला लढा खाली दोघात आणि
एक नंबरचा मानकरी आहे. अ, नाव काय?
राजा.
गाव?
कंदूर.
कंदूरकरांचा राजा.
एकनाथ दादा कंदूरकरांचा राजा.
अ, ह्याच्या अगोदर कुठं गुलालात होती ती?
सलग पाचवं मैदान एक नंबर आहे आजचं.
पाचवं मैदान. ह्याच्या अगोदर कुठं झालाय गुलाल?
तांबवेच्या मैदानात एक नंबर केला.
त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर आण्याच्या मैदानात केला. त्याच्या अगोदर कारंडवाडी देगाव जवळ तिथं पण एक नंबर केला.
त्याच्याबरोबर कोण होतं?
कारंडवाडीत खंड्या होता आणि सुर्व्यान्नाचा गजाबरोबर तांबवेच्या मैदानाला पळाला.
हा. हा.
आण्याच्या मैदानाला लाला पाटील सुपणकरांच्या सोन्याबरोबर पळाला.
हा.
आणि आज रायफल बरोबर.
शिरसवडीकरांची रायफल.
शिरसवडीकरांची रायफल.
काय आनंद वाटतोय तुम्हाला आज? पाच मैदानात गुलालाचा मानकरी आहे.
आनंद काय
एक
काय नाही, समाधान आहे. आज माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट दिलंय बैलानं मला.
हा.
माझं समाधान झालं.
म्हणजे तुमचा आज वाढदिवस आहे आणि गिफ्ट म्हणून आज एक नंबर करून निमसोड मैदानात दिलेला आहे.
हो, एक नंबरच बैलानं मला गिफ्ट दिले.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
बाळू ड्रायव्हर मांडवे.
बाळू ड्रायव्हर मांडवे. हा आहे शिरसोडीकराचा रायफल. एक नंबर झाला, कसं वाटतंय?
काय नाही, गावा शेजारी आज चांगला पळाला.
अं, किती मैदान आहे आता निमसोड मध्ये फायनल राहतो ते?
अं, जेव्हापासून मैदान भरतं तेव्हा एक दोन वेळा फक्त मार खाल्ला, नाही तर ते एक दोन एक दोन नंबर करतो त्याला.
निमसोड मैदानात कायम गुलाला तर असतो.
हो, गुलाला खायचं राहतो.
हे नियोजन कुणी केलं होतं?
आम्ही स्वतः केलं होतं. बाळ ड्रायव्हरने.
अं, आपल्या राजा बाळू ड्रायव्हरने.
बाळ ड्रायव्हरने आम्ही स्वतः.
तुम्हाला पुढील वाटचालीची शुभेच्छा.